नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सप्तरंग मराठी इयत्ता 6वीचे पुस्तक काढा. त्यामध्ये आपला 7वा धडा चालू आहे, मनाची श्रीमंती. मनाची श्रीमंती अर्थ समजलाय तुम्हाला? मनाची श्रीमंती म्हणजे मनाचा मोठेपणा. तर पाठाचा परिचय पाहूयात आपण. मुलांच्या प्रत्येक कामात मज्जाव करण्यापेक्षा त्याला त्याच्या कुवतीप्रमाणे त्यांच्या मनाप्रमाणे जगू द्यावे. बघा, मुलांच्या प्रत्येक कामात आपण मज्जाव घालत असतो. आईवडील प्रत्येक मुलाला हे करू नको, ते करू नको म्हणत असतात आणि आईवडिलांना जे वाटतं तेच मुलांनी करावं अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. पण त्याची कुवत आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्याच्या मनाप्रमाणे त्याला जगू देणं गरजेचं आहे. त्यांच्या आयुष्यात प्रत्येक कामात अडथळा न आणता त्यांच्या कल्पनाशक्तीचा विकास करावा. दादांकडून मिळालेला 1 रुपया स्वतःवर खर्च न करता ते पैसे दुसऱ्यांच्या उपयोगी यावे असा विचार करणाऱ्या निरागस छोट्या मुलाचे व्यक्तिमत्व लेखकाने येथे रेखाटले आहे. चला तर मग धड्याकडे वळूयात. प्रत्येक गोष्टीत मुलांना मज्जाव करण्यापेक्षा वेगवेगळ्या गोष्टी त्यांना करू दिल्या पाहिजे. बघा, मुलांना आपण बंधन न घातलं पाहिजे की हे करू नका, ते करू नका. त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना त्या गोष्टी करू दिल्या पाहिजेत, नव्हे करावयास लावल्या पाहिजे. तर आपण त्या गोष्टी त्यांना करायला लावल्या पाहिजेत. निर्बंधाने मुलांची कर्तृत्वशक्ती खुंटते, खुरटते. बघा, आपण जर मुलांवर निर्बंध घातले तर त्यांची जी कर्तव्य करण्याची शक्ती असते, कर्तृत्ववान बनण्याची शक्ती असते, ती खुरटली जाते. स्वातंत्र्याने तिचा विकास होतो. आपण जर मुलांना स्वातंत्र्य दिलं तर त्याच्या त्या कर्तृत्व शक्तीचा विकास होतो. बाल शिक्षणावरील एका पुस्तकातला वरील उतारा वाचून मला एक कल्पना सुचली. लेखकाला एक कल्पना सुचली. कशावरून? बाल शिक्षणावरील एक पुस्तक त्यांनी वाचलं होतं आणि त्यातला एक उतारा त्यांनी वाचला. त्या उतार्यावरून त्यांना एक कल्पना सुचली. मुलांना काहीतरी करायला संधी द्यायची असे मी ठरविले आणि रंगपंचमीची सुट्टी असल्याने सुमा व गोट्या पूर्ण मोकळे होते. आता त्यांच्या डोक्यात कल्पना आली की काहीतरी आपणही मुलांना करण्याची संधी द्यायला पाहिजे. मग रंगपंचमी आली. रंगपंचमीची सुट्टी असल्या कारणाने सुमा आणि गोट्या हे दोघे घरीच होते.
जेवण होऊन बाहेर येताच दोघाही मुलांना मी जवळ बोलाविले आणि एकमेकाच्या हातावर एक एक रुपया ठेवून म्हटले. बघा, लेखकाने काय केलं? जेवण झाल्यावर दोघांनाही बोलावलं आणि दोघांच्याही हातावर एक एक रुपयाचं नाणं ठेवलं. बरं का रे, तुम्ही आज एक काम करायचं, हा रुपया तुम्ही खर्च करून मग घरी यायचं. बघा काय म्हणाले लेखक त्यांना की मी तुम्हाला जो एक एक रुपया दिलेला आहे तर तुम्ही काय करायचं, आज हा एक एक रुपया खर्च करून मगच घरी यायचं. म्हणजे काय करायचं दादा? मुलं सुमा म्हणाली त्यांना की दादा म्हणजे या एक रुपयाचा आम्ही काय खर्च करायचं? गोट्याही गोंधळल्या नजरेने माझ्याकडे पाहत राहिला आणि गोट्याही गोंधळलेल्या नजरेने लेखकाकडे पाहत राहिला. काय पाहिजे ते करा, पण सगळाच्या सगळा रुपया खर्च करून टाका, एक पैसाही उरवायचा नाही यातला. हां हां पळा. लेखक म्हणाले की आता तुम्हाला या एक रुपयाचं काय करायचं करा, पण यातला एक पैसाही तुम्ही उरवायचा नाही, पूर्णच्या पूर्ण रुपया तुम्ही खर्च करायचा आहे. थोड्याच वेळात तो रुपया सगळाच्या सगळा खर्च कसा करायचा या विचारात मुले गुरफटली. आणि थोड्याच वेळाने मुलांना प्रश्न पडला की हा रुपया आपण खर्च कसा करायचा. गोट्या कपडे करून बाहेर निघाला व सुमाही बाहेर गेली. गोट्याने काय केले? कपडे घातले आणि बाहेर निघाला आणि सुमाही बाहेर गेली. सुमाने तो रुपया आपल्या मैत्रिणींना दाखवला आणि सुमाने काय केलं? तो रुपया आपल्या मैत्रिणींना दाखवला. तिच्या मैत्रिणी जशा गरिबांच्या मुली होत्या तसाच श्रीमंतांच्याही होत्या. आता तिच्या मैत्रिणींमध्ये काही मुली गरिबांच्या होत्या, काही श्रीमंतांच्याही होत्या. गरिबाच्या मुलींनी सुमाचे कौतुक केले. ज्या गरीब मुली होत्या त्यांनी सुमाचे कौतुक केले. बापरे, तुझ्याकडे एक रुपया आला, तुझ्या दादानी तुला एक रुपया दिला. दुसरीचा वरचष्मा सहन न होण्याचा स्त्री स्वभाव त्या मुलीत देखील प्रगट झाल्या वाचून राहिला नाही. आणि आता दुसरा जो गट होता, स्त्रियांचा स्वभावच असतो की दुसऱ्याकडे आहे ते माझ्याकडे नाही म्हणून चिडचिड होते. तशाच प्रमाणे दुसऱ्या गटातल्या मुली होत्या, त्यांचा वरचष्मा म्हणजे त्यांचं वर्चस्व त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आपला जो स्त्री स्वभाव आहे तो तिथे प्रगट केला. सीमा मैनाने काढलेला कमीपणाही त्या श्रीमंतांच्या लेकींना खपला नाही. जो कमीपणा सीमा आणि मैना नावाच्या मुलीने दाखवला होता तो त्या श्रीमंतांच्या मुलींना खपला नाही. काय गं म्हणे, आमच्याकडे असतो रुपया, त्यात काय एवढं.
त्या चिडल्या आणि सुचेल ते बोलू लागल्या. ज्या श्रीमंतांच्या मुली होत्या त्या चिडल्या आणि जे मनात येईल ते बोलायला लागल्या. शब्दांचे भांडण हातघाईवर आले, ढकलाढकली झाली आणि बोलण्या बोलण्यातून त्यांचे भांडण एवढे वाढले की त्यांच्यामध्ये ढकलाढकली सुरू झाली. सुमीलाही थोडा प्रसाद मिळाला आणि सुमीलाही थोडा प्रसाद मिळाला आणि त्या भांडणात तिच्या हातातला रुपया निसटला आणि त्या ढकलाढकलीमध्ये सुमीलाही थोडा मार बसला, थोडी ढकलाढकली तिच्याशी झाली आणि त्या भांडणातच तिच्या हातातला रुपया निसटला. तो त्यांनी तासन तास शोधला पण सापडला नाही. मग सगळ्यांनी मिळून तो तासन तास शोधला, परंतु तो एक रुपया त्यांना सापडला नाही. आता जो आपला या धड्याचा उर्वरित भाग आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आता तुम्ही मी जेवढं तुम्हाला शिकवलं आहे तेवढं तुम्ही लिहायचं आहे.